ए, बॅनर व्यवस्थित लाव, सुत्या व्यवस्थित बांधतो. ए करण्या, लाइटिंग सगळीकडे लाव, कुठे कमी नाही पडली पाहिजे.
बरं बरं अध्यक्ष.
बरं अध्यक्ष, सगळं काम झाले, पण ह्या वर्षीच्या महाप्रसादाचं नियोजन काय करायचं?
यंदा शिराभात ठेवूया की.
नाही नाही, यंदा मी अध्यक्ष आहे. महाप्रसाद असा ठेवायचा की सगळ्यांनी नाव काढलं पाहिजे, सगळी म्हटली पाहिजे ती अध्यक्ष असावा तर हेच.
अक्का मसुरा ठेवूया की मग.
नाही रे, जरा अजून काहीतरी सुचव, जरा महाग महाग.
हो अध्यक्ष, मग त्यापेक्षा कुर्मापुरी ठेवूया की, लय भारी होईल.
काय राव खजिनदार, जरा असं काहीतरी सुचवा की. आपण एक काम करूया, पनीर बिनीर सगळंच ठेवूया, बार्बिक्यू टाईप.
ए होय होय.
ठरलं तर मग कोणी किती पण काय पण खाऊ दे, काय कमी पडून द्यायचं नाही कोणाला. आणि एक काम, आपल्यातलं कोण वर्गणीला कमी नाही पडलं पाहिजे.
100%.
सगळ्यांच्याकडे झाडून वर्गणी काढायची.
होय होय.
पण अध्यक्ष, सुरुवात तुमच्यापासूनच होऊन जाऊ दे.
ए करण्या, लिहू रे, 151 रुपये रोख रक्कम.